नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. पहलगामच्या घटनेनंतर त्याचे अनेक पडसाद उमटत आहेत आणि सतत वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकू येत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री किंवा परराष्ट्रमंत्री, अन्य मंत्री धमक्या देत आहेत की आम्ही अणु अणुबॉम्ब टाकू. या पोकळ धमक्या आहेत, कारण त्याला काही अर्थ नाही. bilawalbhutto पाकिस्तानचे नेते आणि बेनझीर भुत्तो यांचे चिरंजीव, ते परराष्ट्रमंत्री होते पाकिस्तानचे, ते म्हणाले की सिंधूचं पाणी आहे तोडलं तर आमच्यासारखे म्हणजे आम्ही त्याचा बदला घेऊ, रक्ताचे पाट वाहतील वगैरे. आणि या बिलावलने आपल्या कुटुंबियांना परदेशात रवानगी केली त्यांची. पाकिस्तानचे संरक्षण संरक्षण प्रमुख, लष्कर प्रमुख जे आहेत मुनीर, त्यांच्याही कुटुंबीय परदेशात रवाना झालेत. हे घाबरगुंडी उडालेली यांची सगळ्या नेत्यांची. हे केवळ पोकळ आणि बोगस धमक्या देतात, कारण भारत आता अत्यंत आक्रमक पवित्र्यात आहे. पहलगाममध्ये मध्ये सव्वीस जणांचा, निष्पाप नागरिकांचा क्रूरपणे बळी घेतल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया संपूर्ण देशात उमटलेली आहे. हा हल्ला कसा झाला, होऊ कसा शकला, सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटी होत्या तिथे आणि आमच्या काही चुका झाल्या, हे केंद्र सरकारने, मोदी सरकारने मान्य केलेलं आहे सर्वपक्षीय बैठकीत. चुका झाल्या, पण आता त्या आपल्याला दुरुस्त करायच्या आणि या मुद्द्याच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम काहीही करायचं नाही, हे सगळं खरं आहे. पण सर्वपक्षीय बैठकीत काँग्रेसने आणि अन्य पक्षांनी एकमुखी पाठिंबा दिला सरकारला आणि सांगितलं, तुम्हाला जे काही कडक कारवाई करायची आहे पाकिस्तानच्या विरोधात, जे काही उपाय योजायचे असतील, मग ती कुठलाही म्हणजे हल्ला असेल, प्रतिहल्ला असेल, काय क्षेपणास्त्र लागणार असो, काही करणार असो, त्याला आमचा पाठिंबा आहे. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर काँग्रेस नेत्यांना, म्हणजे जे राज्यस्तरावरचे वेगवेगळे नेते आहेत, त्यांना याच्याशी विसंगत असं वर्तन करायचं काही कारण होतं का? अजिबात नव्हतं कारण. पण काँग्रेसचं सध्याचं नेतृत्व राज्यातलं, महाराष्ट्रासारख्या राज्यामधलं इतकं दिवाळखोर नेतृत्व आहे, इतके भंपक नेते आहेत आपल्याकडे की ज्याचं नाव मोदींच्या विरोधात वक व्यक्तिगत टीका नाना पटोले यांनी पूर्वी केली होती, तुम्हाला आठवत असेल. आणि ते म्हणाले त्या मोदींबद्दल मी बोललोच नाही म्हणे, हे दुसरे कोणते मोदी त्यांच्याबद्दल बोललो. मूर्ख आहेत का लोक? प्रदेशाध्यक्ष जो विधानसभा अध्यक्ष राहिला आणि ज्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा निष्कारण राजीनामा देऊन महाविकास आघाडीला खड्ड्यात घातलं, हे नाना पटोले, ते कसे बसे निवडून आले.
त्यांच्यासारख्या नेत्यामुळे आणि वाटेल ते बरळायचे, ते तोंडाला येईल ते, त्यात कुठलाही अभ्यास नाही, दूरदर्शीपणा नाही, तोंड आहे म्हणून बकवास करायचा. आणि त्या त्या त्याच प्रकारे दुसरे नेते म्हणजे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, ते कशा पद्धतीने बोलतात, ते दम दिल्यासारखा, पोकळ धमक्या दिल्यासारखा, छाती पुढे घालू काढून नुसतं बोलायचं काहीतरी, कारण मूळ शिवसेना शिवसेनेतले होते, त्यामुळे अशाच पद्धतीने बोलायची त्यांना सवय. पण त्या बोलण्यात काही पॉईंट असला पाहिजे. ते काय म्हणाले पहलगामच्या बद्दल की म्हणे दहशतवाद्यांना धर्म विचारून, जात विचारून हल्ला करायला वेळ होता का त्यांना, असं ते म्हणाले. आता वेळ होता का म्हणजे प्रत्येक कित्येक लोकांनी सांगितलं की आम्हाला धर्म विचारला आमचा आणि गोळ्या घातल्या, आम्ही हिंदू होतो म्हणून गोळ्या घातल्या. तुम्हाला डोळ्यावर पट्टी ओढायची आहे का, घालायची आहे क्या? हे झालं ना, ते तिथले लोक सांगतायत, वडेट्टीवारांना काय माहिती आहे याच्याबद्दल? आणि दहशतवाद्यांना वेळ होता का नाही असं ते म्हणाले. हे अत्यंत असंवेदनशील पद्धतीचे नेते आहेत, हे भंपक नेते आहेत अत्यंत, काँग्रेसला खड्ड्यात घालणारे हे नेते आहेत आणि हे वारंवार असं बोललेले आहेत. म्हणजे मग ते म्हणाले की मध्यंतरी असं ते म्हणाले की सा सगळे साधू नालायकच असतात म्हणाले. आता एक जात सगळ्या साधूंना एका झटक्यामध्ये नालायक तुम्ही ठरवता. नंतर ते म्हणाले एकदा की भाजपला आता कुत्रा बनवण्याची वेळ आली आहे. एखाद्या पक्षाला कुत्रा बनवण्याची, कुत्र्याची उपमा देता तुम्ही, काय आहे काय हे? म्हणजे दुसरं चांगल्या सभ्य सुसंस्कृत भाषेमध्ये तुम्हाला कडक टीका करता येऊ शकते. एक जसं पूर्वी अशा प्रकारचं वक्तव्य झालं होतं की अकोल्याचे, मी कॉ या काँग्रेस नेत्यांकडनंच, अकोल्याचे भाजप खासदार संजय धोत्रे ते आजारी आहेत बरेच दिवस, तर हे काय म्हणाले मी हे नेते, मी ज्यांचा उल्लेख करतोय सारखा, की व्हेंटिलेटरवरती वे व्हेंटिलेटरवरती हे नेते आहेत, मी भाजपचे, आणि तो केव्हा काढतील हे माहीत नाही, पण निवडणुकीतच त्यांचा व्हेंटिलेटर काढतील. एखाद्या माणसाच्या आजारपणाबद्दल, आणि संजय धोत्रे हे सज्जन माणूस गृहस्थ आहेत, सज्जन नेते, त्यांच्याबद्दल तुम्ही अशा प्रकारचं काँग्रेसचे नेते वक्तव्य करतात, काही किमान काही सुसंस्कृतपणा आहे की नाही? हे सातत्याने अशा प्रकारची वक्तव्य होत आहेत.
सैफुद्दीन सोस काय म्हणाले ते सांगण्यापूर्वी तुम्हाला दुसरं म्हणतो की आर बी थिम्मपूर नावाचे एक्साईज मंत्री, म्हणजे अबकारी मंत्री कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, ते काय म्हणाले की नाव आणि धर्म विचारलाच नसणार त्या अतिरेक्यांनी. अरे तुम्हाला काय माहिती, तुम्ही तिथे बंगळुरूमध्ये आहात, विचारला नसणार म्हणजे तुम्हाला तुम्हाला काय माहिती, तुम्ही तिकडे गेलात का, कोणाशी बोललात का? पण अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांना वाटलं की याच्यामुळे मुस्लिम खुश होतील. आणि इकडचे मुस्लिम हे इथले, मी यांना असं बोलण्याची गरज नाही. इथले मुस्लिम सगळे देशभक्त आहेत, काही अपवाद सोडले तर सो काही अपवाद मोजके, संपूर्ण मुस्लिम धर्मातले लोक इथले देशभक्त आहेत, या देशावरती प्रेम करणार. त्यांना असं वरवरचं काहीतरी बोलून काही सुखावणार, ते सुखावतील आणि मतं मिळतील असा विचार करण्याचं कारण नाही आहे. सिद्धरामय्या आता काय म्हणाले, म्हणजे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत, तेही असंच काहीतरी म्हणाले की तिकडे म्हणजे युद्ध करण्याची काही गरजच नाही म्हणून पाकिस्तानबरोबर. म्हणजे काय करायचं आहे तिथे, म्हणजे काय करायचं आणि काय युद्ध हा शेवटचा पर्याय. आता तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की युद्ध हे वाईटच असतं. स्वतः मोदी म्हणाले होते युक्रेनला जाऊन की युद्ध आपण थांबवलं पाहिजे, युद्ध शांतता महत्त्वाची, युद्ध नकोच, दे जगा जगापुढे युद्ध असता कामा नये, जगाला शांततेची गरज आहे, हे नेहरू म्हणायचे ना, आणि मोदी म्हणाले. आता युद्ध हे युद्ध हा शेवटचा उपाय हे लहान मुलालाही माहिती आहे. कधी एकदा युद्ध करतोय असं इथे मोदी असतील किंवा काँग्रेस कोणालाच वाटत नाही आहे. काँग्रेसची लाईन काय की मोदी किंवा सरकार, मोदी सरकार जे काय करणार त्याला आमचा पाठिंबा आहे. मग तुम्हाला युद्ध युद्धाची गरज नाही वगैरे म्हणण्याची गरज काय होती सिद्धरामय्या? तुम्ही तुमचं बघा ना सरकार कसं चालतंय ते, त्याच्यावरती वे वेगवेगळ्या अडचणी येत आहेत, कोण कोण काय काय बोलतंय. काही सवंग योजना जाहीर क केल्यामुळे तुमची अर्थव्यवस्था अडचणीत आहे, ते ते बघा ना तुम्ही. राष्ट्रीय प्रश्नांवरती कशाला बोलता तुम्ही, बोलायचंच कारण नाही आहे. आता सैफुद्दीन सोस हे अडगळीत पडलेले काँग्रेसचे माजी हे काँग्रेसचे नेते, माजी मंत्री. आता सैफुद्दीन सोज त्यांचे चिरंजीव काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. पण सैफुद्दीन सोज यांच्या या यांचं नेतृत्व कसं आहे की तिथे आत्ता काँग्रेसची वाट लागली विधानसभा निवडणुकीत. हे काय करत होते सोज यांच्यासारखे नेते तिथे? नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसची युती होती, पण नॅशनल कॉन्फरन्सला यश मिळालं, काँग्रेसला काहीच यश मिळालं नाही तिथे.
आणि हे बडबड नुसती करायची अशी. ते काय म्हणाले की म्हणजे सिंधूचं पाणी आपण कट केलेलं आहे किंवा करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे, तर सिंधू ही पाकिस्तानची लाईफलाईन आहे. म्हणजे ते त्या पाकिस्तानचं या सिंधूच्या सिंधू करारातलं पाणी मिळालं नाही तर पाकिस्तानचं तहान पाकिस्तान तहान येईल, व्याकुळ होईल, पाकिस्तानची फरफट होईल, हे दिसतंच आहे. पण त्या तसं काही करायची गरज नाही असं ते म्हणाले. आणि आजपर्यंतची जी जेव्हा जेव्हा युद्ध भारत पाकिस्तान झाली तेव्हा आपण असा यो उपाय योजला नाही. अरे खरं आहे, पण आज ही स्थिती काय आहे, अगोदरची स्थिती काय होती? टोकाचं पाऊल भारताने उचलल्याशिवाय, त्यांचा गळा आवळल्याशिवाय त्यांना अक्कल येत नाही ना पाकिस्तानला. पाकिस्तान हा स्वतः देश दहशतग्रस्त आहे, तरीसुद्धा दहशतवादी पाठवतो ना आपल्याकडे. मग त्यांना कानाखाली दोन चार वाजवल्याशिवाय त्यांना अक्कलच येणार नाही ना. मग कशासाठी तुम्ही हे बडबड करताय? काँग्रेसला खड्ड्यात घालताय का तुम्ही? अशा प्रकारचं वक्तव्य करून वारंवार अशा अशा प्रकारचे वक्तव्य होत आहेत. आता भारत को आगे नहीं जाना चाहिए, म्हणजे इतना आगे नहीं जाना चाहिए, भारताला असं टोकाचं पाऊल उचलता कामा नये असं सैफुद्दीन सोज हे घरात बसून बोलत आहेत. कधी एकदा असं टोकाचं पाऊल टाकतोय असं काही भारत सरकारला किंवा सगळ्या बाकी सरकारला पाठिंबा देणाऱ्या नेत्यांना झाले का? नाही झालेलं तसं. बडबड अशा प्रकारची करून वारंवार काँग्रेस पक्षाला खड्ड्यात घालतात हे लोक, अकलेचे तारे तोडतात एक एक, एकापेक्षा एक नाही. आणि काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात सुद्धा एवढं आता दिवाळखोरी आहे, नेतेच नाहीत ना इथे आता. पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला आहे, पण ते कुठे आहेत मला माहिती आहे, पण त्यांना ॲक्टिव्ह करायला पाहिजे, त्यांचे त्यांचं त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे अशा ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी. त्यांना सांगितलं पाहिजे काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वाने, ठीक आहे भला पराभव अनेकांचा होतो, पण याच्यामुळे त्यांना तुम्ही महत्त्व द्या ना पक्षामध्ये, त्यांच्यासारख्या नेत्यांना. जे जुने जाणते काँग्रेसमधले नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, त्यांना पुढे करा तुम्ही. समजा सतेज पाटील आहेत, बंटी पाटील आहेत, आहेत ना काही मोजके नेते अजून. हर्षवर्धन सपकाळना त्यांचं स सहाय्य मिळू शकतं. आणखीन जे काही नेते आहेत काँग्रेसचे, त्याच्याऐवजी भंपक नेते बडबड करतात वायफळ, त्याला का आणि काही अभ्यासही नसतो यांचा. हे सातत्याने अशा प्रकारची बडबड करतात. मी तुम्हाला सांगतो की मणिशंकर अय्यरांनी जसं वारंवार काँग्रेसला खड्ड्यात घातलं आहे, दोन हजार चौदामध्ये मोदींना चहावाला अशी हेटाळणी करून काँग्रेसचं नुकसान केलं त्यांनी, आणि त्यानंतर वारंवार अशा प्रकारची वक्तव्य केली त्यांनी. पाकिस्तानची पा पाकिस्तानची पाठराखण करणारी, पाकिस्तानबद्दल सहानुभूती स्वर आ आळवणारी. आणि आज वातावरण कसं आहे की तुम्ही तटस्थपणे काही भाष्य केलं तरीसुद्धा एक जरी वाक्य चुकलं तुमचं तरी त्याचा चुकीचा अर्थ लावून भारतीय जनता पक्षावाले बसलेलेच आहेत टपून. अशा वेळी सावधपणे बोललं पाहिजे.
आता मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की कोणीही अशा प्रकारची वक्तव्य करायचे नाही आणि तुम्ही बोलूच नका, तुम्हाला अधिकारच नाही तो बोलण्याचा. जयराम रमेश यांनी सांगितलं की ज्यांनी ज्यांनी ही वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत, मग ते विजय वडेट्टीवार असतील, सैफुद्दीन सोज असतील किंवा अन्य कोणी नेते असतील, तर ती काँग्रेसची अधिकृत लाईन नाही आहे असं त्यांनी सांगितलं. सिद्धरामय्या असतील किंवा दुसरे एक मंत्री असतील. आणि मी तुम्हाला सांगतो की या वडेट्टीवारांनी एक लोकसभेच्या वेळी एक निव निवडणुकीच्या वेळी विधान केलं होतं की कसाबनी, म्हणजे अजमल कसाब आणि अन्य पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हेमंत करकरे प्रभृतींची हत्या केली नाही. ती हत्या कोणी केली? त्यांचं म्हणणं की संघाशी निष्ठा असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या गोळीने त्यांचा बळी घेतला असं विजय वडेट्टीवार म्हणाले. आता एका माजी पोलीस अधिकाऱ्यांनी एका पुस्तकात हे लिहिलेलं आहे, पण हे कुठेही सिद्ध झालेलं नाही आहे. वडेट्टीवारांना याच्याबद्दल ॲडिशनल काही माहीत नाही, पण त्यांनी हे वक्तव्य केलं आणि मग लोकांनी प्रश्न उपस्थित केले त्यांच्यावरती, म्हणजे तुम्ही कसाबला क्लीन चिट देतायत का, असं लगेच भाजपने प्रतिटीका केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की तुम्ही पाकची भाषा बोलताय आणि बरोबर बोलणारच ना, असं टीका करणार. म्हणजे वडेट्टीवार, नाना पटोले यांनी मतं आणण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे काँग्रेसचा जनाधार वाढेल जो आक्रसलेला आहे त्यासाठी काहीही केलं नाही या लोकांनी. खड्ड्यात घातलं काँग्रेसला, वाट लावली काँग्रेसची, वाटोळा केलं काँग्रेसचं. लोकसभेमध्ये यश मिळालं त्यांना, त्याला त्यांच्या त्यांची त्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी यांचा जास्त वाटा आहे, यांचा वाटा कमी आहे. भारत भारत जोडो यात्रा असेल काँ यांची किंवा सामाजिक न्याय यात्रा, त्याचा फायदा झाला. आणि भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता ओसरलेली होती थोडीशी लोकसभेमध्ये, तर प्रत्यंतर आलेलं आहे निवडणुकीमध्ये सगळीकडेच. पण त्यांनी नीट चांगलं काम केलं असतं तर अजूनही जागा काँग्रेसच्या वाढल्या असत्या. मग विधानसभेमध्ये यांचं लोकसभेच्या यशामुळे एकदम बेभान झाले हे लोक. विधानसभेमध्ये लोक फटका मिळाला, लोकांनी फटका मा मा मारला त्यांना. या प्रकारची वक्तव्य करून काहीही उपयोग नाही. आज तुम्हाला सांगतो की शाहिद आफ्रिदी यांनी भारताच्या लष्करावरती अतिशय गलिच्छ टीका केली आहे. ते म्हणाले की भारतीय लष्कर बेकार आहे, फटाका फुटला तरी पा पा पाकवर तर त्याचं खापर फोडलं तर नालायक निकम्मे आहे भारताचं लष्कर, असा नीच नालायक शाहिद आफ्रिदी म्हणतो. बोगस हा शाहिद आफ्रिदी अत्यंत भंपक माणूस येतो, अत्यंत भारतद्वेष्टा आहे तो.
अत्यंत धर्मांध आहे तो, तेव्हा त्याला फारसं इथे फोकस देमध्ये आणण्याचंच कारण नाही आहे. अशा या शाहिद आफ्रिदी त्याला ठोकून काढायला पाहिजे. त्याला ओवेसीनी ठोकून काढलं. ते म्हणजे कोण नाही आहे, जोकर आहे, कोण नाही आहे, असं ओवेसीनी ठोकून काढलं त्याला. bilawalbhutto आणि बाकीचे लोक जे बडबड करतायत ना की भारताला भारताला आम्ही सबक शिकू, धडा शिकू, अमुक तमुक वगैरे, त्यांनासुद्धा ठोकलं, ठोकून काढलं ओवेसी. ओवेसी म्हणाले की भारत खूप पुढे आहे, तुमच्या तीस वर्ष पुढे, तुम्ही कुठे आहात आणि आम्ही कुठे आहात, तुम्ही काय करणार आहात आमचं. ओवेसीनी या प्रकारे भारत सरकारची, भारत देशाची बाजू घेतली, कौतुकास्पद आहे. आणि हे काँग्रेसवाले कुठल्या भाषेत बोलतायत बघा. तुमच्या राष्ट्रीय नेतृत्वाने भूमिका घेतली की आत्ता या कठीण समयी आम्ही सरकारच्या चुका दाखवू, आणि दाखवल्याशिवाय आहेत त्यांनी, आणि सरकारला मान्यही करावं लागलं. पण त्याचवेळी या कठीण प्रसंगी, म्हणजे आव्हानाच्या प्रसंगी आपण सर्व देश एक आहोत. आणि मोदींनी सुद्धा त्यांच्या मन की बातमध्ये याचा उल्लेख केला, राजनाथ सिंगांनी उल्लेख केला की सगळे विरोधी पक्ष आमच्या मागे उभे राहिलेले आहेत. जेव्हा आपण असे एक पूर्णपणे हम सब एक आहे असं म्हणू अशा वेळी, तेव्हा कुठलीही परकीय शक्ती आपलं काहीही वाट वा हे करू शकत नाही. आणि त्याचवेळी मी हे सांगतो की जे जहाल आपल्याकडचे हिंदुत्ववादी नेते आहेत ते सुद्धा मुसलमानांच्या देशभक्तीबद्दल वारंवार शंका उत्पन्न करतात. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा सांगतोय, ज्या अनेक मुसलमानांनी आपल्या हिंदू बहिणींना, वृद्धांना, जे कोणी असतील, जखमी असतील, मृतांचे कुटुंबीय असतील, त्यांना जी मदत केली त्याचा आवर्जून उल्लेख हिंदुत्ववादी पुढारी, विहिंप असेल, भाजप असेल, संघ असेल, भा या नेत्यांनी केला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे, यांनी तिथे काम केलं त्यांचा. म्हणजे हिंदू मुस्लिम हे एकत्र राहतील आणि एकत्र येतील. पाकिस्तानच्या विरोधात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळे सगळे एकत्र येतील आणि लढतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यासाठी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की सरकारवर अभ्यासपूर्ण टीका करायला काहीच हरकत नाही. म्हणजे त्या सरकारच्या त्रुटी दाखवा तुम्ही, सुरक्षा यंत्रणेतले दोष दाखवा तुम्ही, कोऑर्डिनेशन कमी असेल तर ते सांगा तुम्ही, पण त्याच्या पलीकडे तुम्ही आक्रस्ताळी वादग्रस्त वक्तव्य करणं टाळा.
जनरल बक्षी यांनी अग्निवीर योजना ही कशी चुकीची आहे राहुल गांधी बोलत होते. संरक्षण खात्यामध्ये आपण कशा एक लाख लोकांना <clears throat> आपण जागा भरलेल्या नाही आहेत, अशा अनेक त्रुटी दाखवून दिलेल्या आहेत. पण विजय वडेट्टीवार असतील किंवा सिद्धरामय्या असतील किंवा सैफुद्दीन सोज हे काँग्रेसचे नेते आणि अजूनही काही लोक भंपकपणे बोलतात, ते देशाचं आणि पक्षाचंही नुकसान करतात. किमान हे अकलेचे तारे तोडणं बंद करा. अरे या प्रश्नावरती तुम्ही रस्त्यावर येऊन पाकिस्तानच्या विरोधात नारे द्या, मोर्चे काढा, जे जखमी असतील किंवा मृतांच्या कुटुंबियांना मदत करा, आर्थिक मदत करा त्यांना. काय करते हे महाविकास आघाडीचे लोक? काय करता काँग्रेस? काय करतोय श शरद पवारांचा पक्ष? काय करतोय उद्धव ठाकरे यांचा पक्ष? ज्या प्रकारे मदत करायला पाहिजे, मदत धावून गेलं पाहिजे, ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे, एकजुटीने आंदोलन केलं पाहिजे, त्याबाबत महाविकास आघाडी कमी पडती आहे. दिवाळखोर आहे विरोधी पक्ष, पूर्णपणे विरोधी आघाडी महाराष्ट्रातली तर, आणि देशभरात सुद्धा ठिकठिकाणी समाजवादी पार्टी काय करते? मुसलमानांचं लांगुलचालन करणारा अखिलेश यादव या अनेकदा करतात लांगुलचालन, का आवाज उठवत नाहीत? कुठे आहेत लालू, कुठे आहेत मायावती? हे प्रश्न विचारावे लागतील. अशा प्रकारचं एकतर्फी राजकारण करून चालणार नाही. मी शरद पवारांवर सुद्धा टीका केली होती ती याच हेतूने. शरद पवारांच्या धर्मनिरपेक्षतेबद्दल कोणीच शंका घेऊ शकत नाही त्यांच्या पक्षाबद्दल, पण त्याचवेळी एकतर्फी भूमिका आणि घेणं हे चुकीचं कसं आहे की धर्म बघून हल्ला झालाच नाही असं म्हणणं हे चुकीचं आहे. धर्म विचारला आणि दहशतवाद्यांनी आपल्या हिंदू भावा बहिणींना ठार मारलं आणि याचा बदला भारत घेणारच हे ठामपणे सांगितलं पाहिजे. आणि जे घडलंय वास्तव ते तसंच्या तसं लोकांना सांगितलं पाहिजे. त्यात काहीतरी पांघरून घालायचं असं या बाबतीत करता कामा नये. आणि हे करतानाच आपण सगळे हिंदू मुस्लिम सर्व धर्म आणि जातीचे लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. काँग्रेस नेत्यांनी एकच गोष्ट करावी, मूर्खासारखी वायफळ वक्तव्य करू नयेत, तरीसुद्धा देशाचं कल्याण होईल. तुर्तास एवढंच, इथेच थांबतो. नमस्कार.